सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
चिकुर्डे वारणा नदीच्या पाण्यात पडून महिलेचा मृत्यू. चिकुर्डे तालुका वाळवा येथील वारणा नदीच्या काठावरती महिलेचा मृतदेह तरंगत असल्याचे आढळून आले. ही माहिती कुरळ पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तपासांती हा मृतदेह नवे पारगाव तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील महिलेचा असल्याचे उघडकीस आले. दरम्यानच्या काळात कुरळ पोलिसांच्याकडून मिळालेली माहिती अशी: मंगळवार दिनांक तीस रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या दरम्यान चिकुर्डे येथील वारणा नदीत महिलेचा मृतदेह तरंगत असल्याचे आढळून आले. पोलीस घटनास्थळी पोहोचले त्यावेळी संबंधित मयत महिलेचे नातेवाईक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळी ही महिला नवे पारगाव येथील असून तिचे नाव संगीता विश्वास पाटील वय चव्वेचाळीस असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावेळी मयत महिलेच्या नातेवाईकांच्याकडून पोलिसांना सांगण्यात आले की संगीता पाटील या मंगळवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी आठ तीस वाजण्याच्या पूर्वी घरातून एकट्याच बाहेर पडल्या होत्या. कुणाला काहीही न सांगता त्या घरातून बाहेर गेल्या होत्या. कुटुंबियांच्याकडून तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, परंतु त्या मिळून आल्या नाहीत. शोधाशोध करूनही मयत संगीता पाटील या सापडत नसल्याने कुटुंबियांनी तशी फिर्याद पोलिसांकडे दाखल केली होती. नातेवाईक संजय सुभाष पाटील राहणार पारगाव तालुका हातकणंगले यांनी कुरळ पोलिसात फिर्याद दिली आहे. मृतदेहाची उत्तरीय तपासणी कुरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात करण्यात आली. संगीता पाटील यांचा पाण्यात पडल्याने बुडून मृत्यू झाल्याची कुरळ पोलिसात नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास कुरळ पोलीस करत आहेत.